ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. एक किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता
बी एस टी कॉम्प्लेक्स, मालपाणी लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सहा ब्याण्णव शून्य आठ व ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस अठरा चाळीस. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहराच्या मेन रोड भागामध्ये मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या आणि शहरवासी यांचे श्रद्धास्थान असलेल्या भैरवनाथ मंदिराच्या कामासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचे आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटलंय. त्यांनी डॉक्टर मैथिलीताई तांबे यांच्या समवेत भैरवनाथ मंदिरामध्ये आरती केली. यावेळी बोलताना आमदार तांबे म्हणालेत की या शहराला मोठं धार्मिक महत्त्व आहे. सर्वधर्मीय लोक संगमनेर शहरात अत्यंत गुण्यागोविंदानं आणि आनंदानं राहतात, हे आपलं वैशिष्ट्य आहे. विकास कामांबरोबरच सर्व समाज एका परिवाराप्रमाणे राहतो. विकासाच्या योजना सातत्यानं राबवल्या जात आहेत. शैक्षणिक केंद्र, मेडिकल हब, त्याचबरोबर भरलेली बाजारपेठ आणि शांतता, सुव्यवस्था हे वैशिष्ट्य असणाऱ्या संगमनेरकरांना चोवीस तास स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळत आहे. वैभवशाली इमारतींसह समृद्ध शहर अशी संगमनेरची ओळख आहे. या शहरांमध्ये नवनवीन योजना सातत्यानं राबवण्यासाठी लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करणार आहोत. भैरवनाथ मंदिर हे शहरामधील हजारो भाविकांचे मोठं श्रद्धास्थान आहे. या मंदिराचं बांधकाम सुरू असून या बांधकामासाठी आपण सर्वतोपरी मदत करणार आहोत. सर्व नागरिकांनी या कामामध्ये मदत करावी असं आवाहन देखील त्यांनी केलंय.
तर यावेळी शहरामधील आणि मेन रोड परिसरामधील नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.